प्रत्येक ग्रुपवरती आमच्या ग्रुपवरती तुम्ही सगळं आहे त्या आरती जरी तुम्ही एका दिवस काय अडचण असली काय तर तुम्ही आरती तिथं आपण तुम्ही घरी असून तुम्ही बघू शकताय. आणि त्याला काय करा की बाबा आपल्याला म्हणण्यापेक्षा हे आमचं केंद्र आहे, हे आपलं केंद्र आहे, बरोबर आहे ना. मग आपलं केंद्र बाबा याच्यापेक्षा जास्त पटीने जर वाढत जर जावं असलं तर प्रत्येकाने त्याला लाईक करणं हे गरजेचं आहे. आणि तुम्ही जसं आता ताईने जसं सांगितलं की बाबा प्रत्येक सेविकाने आपण एक एक सेवेकरी वाढवायला पाहिजे, तर एक एक सेवेकरी तुम्ही प्रतिनिधी तुम्ही वाढवू शकताय. आणि गर्भसंस्कार जे म्हटलंय ती पूजा ते तुम्ही गर्भसंस्कार तुम्ही तेजोन्नती करता तर तुम्ही वाचता असलं वाचा, मानव संतती ना, मनोसंतती ते तुम्ही वाचा. आणि दुसरं कोणतं असेल तर तुम्ही आणि परत हे करा. हां, यूट्यूब श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र कारदगा, यूट्यूबचे चॅनल आहे श्री स्वामी सेवा सेवा केंद्र कारदगा. आता हे जनवाडचे ताई आहेत, यांचं माहेर आहे डोनेवाडी, डोनेवाडचे देखील इथं आलेले आहेत, मग जनवाडचे तिथं आले आहेत. मला सांगा यांना स्वामींचं आवड आहे म्हणे असं नाही आहे, स्वामीचे ना बोलून घेतले नाहीत, यांना काय तर बाबा आपलं हे वाटतंय म्हणून तिने इथं आले. बारावाडचे ताई आलेले आहेत, भरती आलेले आहेत. तसं कसं आहे आपण हिने जसं आवडीने जसं आलं, जसं ओढ आहे, जसं हे आहे, तसं तुम्हाला सगळ्यांना ओढ लागू दे. तुमचं काय प्रश्न आहे तिथे प्रश्न महाराजांसमोर सेवेकरांशी सांगून तुमचे प्रश्न तर तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि त्या प्रश्न मार्गातून तुमचं सगळं चांगलं होणार आहे. आणि अनेकदा शेवटचं सांगतो मी, दर गुरुवारी येत असताना शक्यतो तुम्ही सगळं तुमचं कामावरून येत जावा. कसं आहे आम्हाला सुद्धा ते आवडणार नाही की बाबा आम्हाला काय वाटणार की बाबा खरोखरच आमचं चांगलं वाटणार नाही. आज जवळजवळ 30-15 किलोमीटर तिने ताई आलेले आहेत, त्यांना काय वाटणार की बाबा खरोखरच माझं काय माझं चुकलंय किंवा माझं बोलण्यासाठी काय वाटत नाही म्हणून तिने उठून चला असं त्यांना वाटणार का नाही. तसं तुम्ही त्यांच्या काळजीपोटी तर निदान आमचं राहू दे, त्यांच्या काळजीपोटी तर निदान तुम्ही इथं उठून तुम्ही जाणार आणि किती फक्त एक तासभर तुम्हाला सेवा करणार आहे. घरी तुमच्या कोण जर काय तर मला तुम्ही मला फोन लावा, मी सांगतो सगळ्यांना की बाबा आमच्या ताई आमच्या आई आहेत किंवा बहिणी आहेत हे आमच्या केंद्रामध्ये सुरक्षित असणार आहेत. कारण का माऊलीने तुमचं काय आम्हाला जे काय आम्हाला सगळं सांगितलं की बाबा आमचे जे ताई येणार किंवा काय यांचं सुरक्षिततेचं काम, यांचं जे काय पिढीचे आहे, यांचं जे काय प्रश्न आहे हे आम्हाला त्यांनी निवारण करण्यासाठी आम्हाला इथं उभा केलेला आहे. असं प्रश्नोत्तर मला सेवा तर येतात, त्यांच्यावर तुम्ही प्रश्नोत्तर मला सेवा घ्या, तुमचं सगळं मार्ग आणि जे काय करायचं ते मनोभावे करत जावा. बाबा मला त्रास व्हायला आणि मी सोडून देतो, अर्धवट सोडू नका. तुम्हाला काय तसं वाटत असेल तुम्ही आम्हाला सांगा. श्री स्वामी समर्थ. प्रार्थना.